दिवाळीच्या पूर्वी राज्य सरकार त्या सर्वांतून पॅकेज जाहीर करेल अशा प्रकारचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. पण जे पॅकेज जाहीर केलं हे फार फसवं आहे. शेतकऱ्यांची दिवाळी ही अति अडचणीत आल्यानंतर सुद्धा सरकारला जाग आली नाही. सरकार मस्तीत आहे.
15 लाख रुपयाचं आश्वासन दिलं होतं, 15 लाखाचं आमिष दाखवलं होतं. त्याच्यावरून आपल्याला समजतंय की ते अन्याय करणार सरकारच्या निवडणुकीचं वारं सुरू झालं. घेण्यासाठी निवडणुकीत लक्ष द्यायचं की त्यांनी बैठक घेतली. बैठकीचा प्रश्न असा वर्ष.
महाराष्ट्र राज्यामध्ये मे महिन्यापासून ते अगदी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि हा महाराष्ट्रातला बळीराजा प्रचंड अडचणीत आलेला आहे. अनेक जिल्हे हे पाण्याखाली गेले आणि तिथल्या शेतकऱ्यांना अतोनात नुकसान झालं. जमिनी खरडून गेल्या, जमिनी वाहून गेल्या, पिकाचं नुकसान झालं, घरं उद्ध्वस्त झाली, काही लोक मृत्युमुखी पडली. सरकारकडे सर्व जनतेकडून शेतकऱ्यांकडून मागणी झाली. सगळे आम्ही सुद्धा शासकीय यंत्रणा सुद्धा प्रत्यक्ष फील्डवर जाऊन पाहणी केल्यानंतर भयानकता दिसून आली. या बरोबर पंजाबमध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली. पंजाब सरकारने मदत जाहीर केली, राज्य सरकारने मदत जाहीर करावा अशा प्रकारचा आक्रोश हा शेतकरी वर्गाचा होता. नाशिकला आम्ही पहिला महामोर्चा काढला, त्यानंतर उबाठाने संभाजीनगरमध्ये काढला. स्थानिक जिल्हा पातळीवर आंदोलनं सुरू झाली. सरकारने तारीख पे तारीख दिली, योग्य वेळी आपण त्या ठिकाणी मदत जाहीर करू असं सांगितलं. केंद्रातले पंतप्रधान, केंद्रातले गृहमंत्री इथं आल्यानंतर प्रस्ताव आला की आम्ही मदत जाहीर करू. दिवाळीच्या पूर्वी राज्य सरकार त्या सर्वांतून पॅकेज जाहीर करेल अशा प्रकारचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. पण जे पॅकेज जाहीर केलं हे फार फसवं आहे, हे शेतकऱ्यांना फसवणारं आहे. त्याचा व्यवस्थितपणे आम्ही डाटा तयार केलेला आहे. त्यामध्ये 30,000 रुपये त्यांनी देण्याच्या बाबतीमधला जो निर्णय घेतलेला आहे त्यामध्ये त्यांनी हेक्टरी निकषानुसार आणि रब्बीला 10,000 रुपये एकूण 18,500 रुपये अशा प्रकारचं पॅकेज दिलं आहे. परंतु एकरी 7,400 रुपये म्हणजे गुंठ्याला 185 रुपये मदत अशा प्रकारचं त्या ठिकाणी मदत जाहीर केलेली आहे. खरं म्हणतात आकडेवारी फुगून दाखवली. मनरेगामधून त्यांनी या असलेल्या जमिनी ज्या खरडून गेलेल्या आहेत त्यांना 2 ते 2.5 लाख रुपये देण्याच्या बाबतीमधला निर्णय घेतला. पण सध्या सरकारला 3,000 कोटी मनरेगाचे देणं बाकी आहे. अशा प्रकारचं वेगवेगळ्या प्रकारचे फसवे पॅकेज दिलेलं आहे. हे शेतकऱ्यांच्या असलेल्या आक्रोशाच्या नाराजीचा कोणीतरी आवाज उठवला पाहिजे म्हणून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये आता एक दिवसाचं हे लाक्षणिक आंदोलन उपोषणासकट आम्ही करतोय. काळी दिवाळी या सरकारच्या निषेधार्थ शेतकऱ्यांची आम्ही या ठिकाणी साजरी करतोय. खरं म्हटलं तर शेतकऱ्यांची दिवाळी ही अति अडचणीत आल्यानंतर सुद्धा सरकारला जाग आली नाही. सरकार मस्तीत आहे, उद्घाटन आणि त्या प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम घेण्यामध्ये मशगूल आहेत. परंतु बळीराजाच्या संदर्भामधली भूमिका घेत असताना आम्ही त्याचा निषेध करतोय. ओला दुष्काळ जाहीर करावा, कर्जमाफी करावी, 50,000 एकरी मदत करावी, ही मागणी आमची त्यावेळेला होती, आजही कायम आहे. आज दिवाळीच्या शुभ होणाऱ्या दिवाळीच्या अगोदर या सरकारचा निषेध म्हणून शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या बाजूने आम्ही सरकारची काळी दिवाळी साजरी करतोय. महाराष्ट्रामध्ये आम्ही हा आवाज उठवतोय आणि मला वाटतं सरकारच्या बद्दलची नाराजगी जी शेतकऱ्यांची आहे ती शेतकऱ्यांची नाराजगी यामध्ये दिसून येईल. आज मला सांगावंसं वाटतंय, या बळीराजाला विनंती करावी लागते की सरकार आता निवडणुकीच्या संदर्भामध्ये त्यांना तुमच्या मताची गरज नाही. मशीन आणि बोगस मतदानावरून आपण निवडून येतो, लोकांसाठी काही नाही केलं तरी चालेल अशा घमेंडीमध्ये सरकार आहे. या सरकारला उलटवल्याशिवाय या बळीराजाला न्याय मिळणार नाही म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही ते आंदोलन केले.